Hirkani Academy आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, मी होता होईल तेवढं आता आपल्याकडे फक्त काही तास शिल्लक आहेत पहा पेपरसाठी. आता बघा, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी जे काय I am P topic असतील केंद्र प्रमुख भरतीचे ते आपण डिस्कस करणारच आहेत पहा. आणि मित्रांनो, तुम्हाला जास्त अभ्यास करायचा म्हणजे फास्ट रिव्हिजन करायचे असेल, आता या ठिकाणी लिमिटेड उदाहरणच आपली होतील, परंतु फास्ट अभ्यास करण्यासाठी आपण एक fast revision P D F तयार केलेली पहा तीनशे नव्याण्णव रुपयाला. यामध्ये फक्त I am P टॉपिकच असणार आहे, ज्यावरती पेपरला जास्त प्रश्न विचारले जातात ते टॉपिकच आपण फक्त त्यामध्ये कव्हर केले. तुम्हाला असेच या ठिकाणी प्रश्न भेटतील आणि काही I am P notes भेटतील पहा, त्याचा तुम्ही नक्की वापर करून चांगला स्कोअर आणू शकता. असे आपण या ठिकाणी पी डी एफ तयार केली. मित्रांनो, तुम्हाला जर ही पी डी एफ पाहिजे असेल तर फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला ही पी डी एफ असणार आहे. मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे फास्ट रिव्हिजनसाठी. आता या ठिकाणी जेवढं होईल तेवढं मी शिकवतोय, परंतु तुम्हाला काही ना काही तुमचा सुद्धा एफर्ट लावावा लागणार आहे. जेवढे तास बाकी आहेत बघा त्या ठिकाणी तुम्हाला थोडीफार का होईना या ठिकाणी अभ्यास करावाच लागणार आहे पहा, त्यामुळे नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. नक्की तुम्ही ती पी डी एफ घ्या, बाकीचं नंतर सांगतो. तर बघा, प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र कार्यक्रम राज्यामध्ये टिंबटिंब रोजी शासन निर्णयाद्वारे दोन हजार पंधरा सोळा या शैक्षणिक वर्षापासून सुरू करण्यात आला. मित्रांनो, या व्हिडिओचे जर पी डी एफ पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे पहा, लक्षात ठेवा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली, त्यावर क्लिक करून तुम्ही तो ग्रुप नक्की जॉईन करा, पी डी एफ मिळून जाईल. ते पहिल्यांदा काम करा. आता मित्रांनो, याचं योग्य उत्तर काय होईल तर ऑप्शन क्रमांक एक बावीस जून दोन हजार सोळा, लक्षात ठेवा बावीस जून दोन हजार सोळा. पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन प्र प्रशिक्षण परिषद पुणे यांनी घेतलेल्या राज्यस्तरीय अध अध्ययन संपादनुक सर्वेक्षणामध्ये इयत्ता पाचवीमध्ये भाषा विषयामध्ये कोणता जिल्हा सर्वोत्कृष्ट ठरलेला आहे? तर सिंधुदुर्ग. मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक सिंधुदुर्ग हा जिल्हा सर्वोत्कृष्ट ठरलेला आहे पहा. प्रश्न क्रमांक तीन आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या मूलभूत क्षमतांची परिपूर्ण तयारी झाल्यास ज्ञानग्रहण आणि आकलनाचा मार्ग सुलभ होतो, परंतु त्याकडे दुर्लक्ष झाल्यास शैक्षणिक गुणवत्ता विकासाचा पाया कच्चा कर कच्चा राहतो? तर वाचन, लेखन आणि संख्याज्ञान आणि संख्यावरील क्रिया, वरील सर्व. मित्रांनो, आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पहा, लक्षात ठेवा वरील सर्व. नेक्स्ट आहे मित्रांनो, प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत इयत्ता पहिली ते आठवीतील सर्व विद्यार्थ्यांसाठी प्रथम भाषा आणि गणित विषयांच्या शैक्षणिक प्रगती चाचण्यांचा मुख्य हेतू काय आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला विचारलंय मुख्य हेतू काय आहे याचा. तर मित्रांनो लक्षात ठेवा, गुणवत्ता तपासणे आणि गुणवत्ता सुधारणे, म्हणजे पर्याय एक आणि दोन हे मित्रांनो बरोबर आहेत पहा, म्हणजे पर्याय एक आणि दोन हे बरोबर आहेत पहा. प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र कार्यक्रमाच्या अंतर्गत नियमित विद्यार्थ्यांना किमान अपेक्षित क्षमता अवगत असायला हवी याबाबत सर्व विद्यार्थ्यांच्या क्षमता संपादनुकीची खात्री कोणत्या चाचणीद्वारे केली जाईल?
तर मित्रांनो कोणत्या चाचणीद्वारे? तर शैक्षणिक प्रगती चाचणी, ऑप्शन क्रमांक एक शैक्षणिक प्रगती चाचणी आपलं बरोबर उत्तर आहे पहा. मी होता होईल तेवढं प्रयत्न करतो यूट्यूबला घेण्यासाठी, परंतु या ठिकाणी पहा एवढं सगळं या ठिकाणी घेणं शक्य नाही पहा. त्यासाठी आपण पी डी एफ तयार केली बघा, तीनशे नव्याण्णव रुपयाला पी डी एफ असणारे, फास्ट रिव्हिजनसाठी पी डी एफ असणारे पहा. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही ही पी डी एफ घेऊन टाका. वेळ फार कमी बघा, आता आपल्यावर हातामध्ये फक्त बोटावर मोजण्याजोगे दिवस बा बाकी आहेत पहा. तुम्हाला मी जे काही प्रश्न देणार आहेत पहा ते तुम्ही व्यवस्थित रीड करा. आता इलाज सुद्धा नाही, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण पी डी एफ तयार केले आहेत पहा. एकदम अभ्यासक्रमानुसार बघा तुम्हाला जे काही महत्त्वाचे टॉपिक टॉपिक आहेत बघा त्यावर आपण हे प्रश्न काढलेले आहेत. कमी वेळेमध्ये होता होईल तेवढी जास्त रिव्हिजन कशी करता येईल यावर आपण फोकस केला आहे. त्यामुळे लवकरात लवकर मित्रांनो तुम्ही ह्या पी डी एफ घेऊन टाका. त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस हा आपला फोनपे गुगल पे नंबर आहे, किंवा या नंबरला तुम्ही लगेच या ठिकाणी सांगा तीनशे नव्याण्णव रुपये मारा, मी तुम्हाला लगेच ह्या सगळ्या पी डी एफ पाठवून देईल. त्यामुळे मित्रांनो आता बघा शेवटच्या ओव्हरमध्ये सुद्धा मॅच जिंकता येते. तसंच बघा आपल्याकडे जे काही शेवटचे चार पाच किंवा पाच सहा दिवस बाकी आहेत या दिवसामध्ये रिव्हिजन करणं खूप महत्त्वाचं आहे पहा. शेवटी शेवटी सर्वात जास्त अभ्यास होतो हे लक्षात ठेवा, जेणेकरून बघा नक्की तुम्हाला याचा फायदा होणार आहे. लवकरात लवकर सगळ्यांनी पी डी एफ घ्या, असा चान्स परत येणार नाही बघा. ही जी काही संधी भेटलेली आहे या सुवर्ण संधीचं सोनं तुम्ही नक्की करा, नक्कीच यश आपलं आहे पहा. त्यामुळे पहा एकदम कॉन्फिडेंटली राहा, निगेटिव्ह होऊ नका, शंभर टक्के यश आपलं आहे पहा. व्यवस्थित अभ्यास करा, स्टेप बाय स्टेपच्या पी डी एफ दिल्या त्या रीड करा, नक्की तुम्हाला या ठिकाणी फायदा होईल. त्यामुळे लवकरात लवकर पी डी एफ घ्या. बघा आपले असे पैसे पण कुठे खर्च होतात, आता आपण एवढं खर्च करून पेपरला जाणार, त्या ठिकाणी जाऊन आपल्याला काहीतरी आलं पाहिजे. त्यामुळे बघा ह्या पी डी एफ आपण तयार केले आहेत बघा फक्त तीनशे नव्याण्णव रुपये. लवकरात लवकर सगळ्यांनी पी डी एफ घ्या. सगळ्या शिक्षक मित्रांना विनंती आहे, जो काही नंबर आहे आपला त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस या नंबरला तुम्ही तीनशे नव्याण्णव रुपये पाठवा. मी सगळ्या पी डी एफ तुम्हाला या ठिकाणी एका मिनिटामध्ये पाठवून देईल. जास्त काही सांगत नाही, आपल्याला सांगायची गरज पण नाही पडली पाहिजे पहा. लवकरात लवकर घ्या, वेळ फार कमी आहे आपल्याकडे. पुढचा प्रश्न मित्रांनो, राज्यस्तरीय अध्ययन संपादनुक सर्वेक्षण एस एल ए एसचे विस्तारित रूप काय आहे? तर विस्तारित रूप काय आहे विचारलंय, तर मित्रांनो लक्षात ठेवा याचं विस्तारित रूप आहे स्टेट लर्निंग अचिव्हमेंट सर्वे, याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा. आठ नंबरचा प्रश्न आहे पहा, राज्यस्तरीय अध्ययन संपादनुक सर्वेक्षण याबाबत खालीलपैकी कोणते विधाने बरोबर आहेत? तर राज्यस्तरीय अध्ययन संपादनुक सर्वेक्षणामध्ये मूलभूत क्षमतांबरोबर संबंधित इयत्तेच्या अपेक्षित सर्व क्षमतांच्या प्रमाणात प्रगतीबाबत तपासणी केली जाईल. मित्रांनो हे या ठिकाणी बरोबर विधान आहे आणि ही तपासणी यादृच्छिक पद्धतीने होईल हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे पर्याय अ आणि ब दोन्ही पण या ठिकाणी बरोबर आहेत पहा. नेक्स्ट आहे पहा, पायाभूत चाचणी संकलित मूल्यमापनाच्या दोन सत्रामध्ये परीक्षा तसेच संस्थेच्या सहभागाने घेतल्या जाणाऱ्या चाचण्यांचे आ आराखडे आयोजन अंमलबजावणी कोणामार्फत केली जाईल? तर लक्षात ठेवा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद पुणे यामार्फत या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे पहा.
नेक्स्ट आहे बघा, प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र कार्यक्रमाअंतर्गत मूलभूत क्षमतांच्या गुणवत्तेमध्ये वाढ होत आहे की नाही, तसेच प्रथम सत्र अखेरपर्यंत क्षमतांमध्ये काही त्रुटी राहिला आहेत का, हे खालीलपैकी कोणत्या चाचणीतून आपल्याला समजल? तर कोणती चाचणी मित्रांनो त्यानुसार समजल. तर संकलित मूल्यमापन एक सत्रात परीक्षा, याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा, संकलित मूल्यमापन एक सत्रात परीक्षा. समजलं? चला पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, संकलित मूल्यमापनचे दोन सत्रामध्ये परीक्षेचे परीक्षेमध्ये कोणते प्रश्न असतील? तर कोणते प्रश्न असतील मित्रांनो, मूलभूत क्षमता आणि पहिल्या आणि दुसऱ्या सत्रा अखेरपर्यंत क्षमतांचे काही प्रश्न, म्हणजे पर्याय एक आणि दोन हे या ठिकाणी बरोबर आहे पहा. पायाभूत चाचण्यांच्या विशेषणासंबंधित खालीलपैकी कोणता पर्याय बरोबर आहे? तर बघा, पायाभूत चाचणी ए संकलित मूल्यमापन एक सत्रामध्ये परीक्षा A minus B B plus, संकलित मूल्यमापन दोन सत्रामध्ये परीक्षा बघा A minus B plus B plus C, म्हणजे या ठिकाणी जर पाहिलं वरील सर्व याचे योग्य उत्तर आहे पहा. शिक्षकांनी चाचणी घेतल्यानंतर कोणती कार्यवाही केली पाहिजे? तर पहा मित्रांनो, पायाभूत चाचणी आणि संकलित मूल्यमापनाच्या दोन सत्रामध्ये परीक्षा घेण्याची उत्तरपत्रिका तपासण्याची जबाबदारी शिक्षकाची राहणार आहे पहा, हे बरोबर आहे. चाचणीमधील विद्यार्थ्याचे गुण संगणकीकरण करावे, म्हणजे कम्प्युटरमध्ये या ठिकाणी हे करावेत, हे सुद्धा बरोबर आहे. विद्यार्थ्यांची शाळा केंद्र पातळीवर नोंद केल्यास तो कोणत्या क्षमतेमध्ये मागे आहे ते आपल्याला समजेल आणि त्यानुसार विद्यार्थी ज्या क्षमतेमध्ये मागे आहे त्यासाठी विषयहीन आणि क्षमतानिहाय कृती कार्यक्रम तयार करून संपादनूक पातळीपर्यंत आणता येईल. म्हणजे वरील सर्व ही विधाने बरोबर आहेत पहा. नेक्स्ट आहे पहा, प्रक्रिया अहवाल हा टिंबटिंब स्वरूपाचा असतो. काय? प्रक्रिया अहवाल हा कोणत्या स्वरूपाचा असतो? तर लक्षात ठेवा मित्रांनो, मासिक स्वरूपाचा असतो. ऑप्शन क्रमांक एक मासिक. प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र कार्यक्रम पी एस एम वर्ग राज्यामध्ये कोणत्या शैक्षणिक वर्षापासून सुरू करण्यात आला होता? तर मित्रांनो दोन हजार पंधरा सोळापासून हा सुरू करण्यात आला होता पहा. शैक्षणिक प्रगती चाचणीचा मुख्य उद्देश कोणता आहे? तर मित्रांनो लक्षात ठेवा, मुख्य उद्देश या ठिकाणी विचारलेला आहे. तर विद्यार्थ्यांची संपादनूक पातळी वाढवून त्या आधारे विद्यार्थीनिहाय क्षमतानिहाय संपादनूक पातळी उंचवणे, हे याचं काय पहा बरोबर उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, टिंबटिंब प्रणालीद्वारे चाचणीमधील विद्यार्थ्यांच्या संपादिक संपादनुकीबाबतचे सर्व अहवाल शिक्षक, पर्यवेक्षण यंत्रणा, अधिकारी, पालक, समाज या सर्वांसाठी उपलब्ध करून दिले जातील. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन्स क्रमांक तीन, सरल प्रणालीद्वारे. कोणती प्रणाली? सरल.
एन ए पी दोन हजार वीस अनुसार शालेय संकुल म्हणजे टिंबटिंबांचा शाळांचा समूह होय. किती शाळांचा समूह होय? तर दहा ते वीस. लक्षात ठेवा, दहा ते वीस. बघा, एन ई पी दोन हजार वीस नुसार शालेय संकुल म्हणजे दहा ते वीस शाळांचा समूह असतो. किती? दहा ते वीस शाळांचा समूह. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे बघा, एन ई पी दोन हजार वीस अनुसार अस्तित्वात असलेली आठशे विद्यापीठे आणि चाळीस हजार महाविद्यालय सुमारे टिंबटिंब उत्कृष्ट संस्थांमध्ये रूपांतरित करण्यात येतील. लक्षात ठेवा बघा, पंधरा हजार. लक्षात ठेवा, पंधरा हजार उत्कृष्ट संस्थांमध्ये रूपांतरित करण्यात येतील. नेक्स्ट पहा, एन ई पी दोन हजार वीस अनुसार बहुविध शाखांनी सुसज्ज असलेल्या उच्च शिक्षण संस्थांमध्ये टिंबटिंब वर्षाचा शिक्षक शिक्षण अभ्यासक्रम B A B Ed B S C B Ed सुरू करण्यात येईल. तर मित्रांनो लक्षात ठेवा, याचं योग्य उत्तर आहे बघा चार. लक्षात ठेवा, चार वर्षाचा शिक्षक शिक्षक शिक्षण अभ्यासक्रम. एन ई पी दोन हजार वीस अनुसार उच्च शिक्षणामध्ये सन दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व शिकाऊ विद्यार्थ्यांपैकी किमान किती टक्के विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षणाचा लाभ मिळावा असं अपेक्षित आहे? तर मित्रांनो किती टक्के? तर याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक दोन, सॉरी ऑप्शन क्रमांक एक, पन्नास टक्के. लक्षात ठेवा मित्रांनो, पन्नास टक्के याचं योग्य उत्तर होईल पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, एन ई पी दोन हजार वीस अनुसार संपूर्ण देशभर संशोधन आणि नवकल्पना या गोष्टीचा प्रसार वेगाने करण्यासाठी कोणत्या संस्थेची स्थापना करण्यात येणार आहे? कोणत्या संस्थेची स्थापना करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पहा नॅशनल रिसर्च फाउंडेशन. ऑप्शन क्रमांक एक, नॅशनल रिसर्च फाउंडेशन. पी दोन हजार वीस अनुसार युवकांमध्ये आणि प्रौढांमध्ये किती टक्के साक्षरता साध्य करणे या धोरणाचं उद्दिष्ट आहे? तर शंभर टक्के या धोरणाचं उद्दिष्ट आहे मित्रांनो. किती? शंभर टक्के. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, एन ई पी दोन हजार वीस अनुसार राष्ट्रीय शिक्षण आयोगाची म्हणजे नॅशनल एज्युकेशन कमिशन स्थापना कोणाच्या अध्यक्षतेखाली करण्यात येईल? तर कोणाच्या अध्यक्षतेखाली? तर पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली. पहा ऑप्शन क्रमांक एक, पंतप्रधान. नेक्स्ट आहे मित्रांनो, एन ई पी दोन हजार वीस अनुसार मानव संसाधन विकास मंत्रालयाचे नवीन नाव कोणतं आहे? तर नवीन नाव कोणतं आहे मित्रांनो? ऑप्शन क्रमांक एक, शिक्षण मंत्रालय. काय नाव पहा? शिक्षण मंत्रालय. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस हे एकविसाव्या शतकातील टिंबटिंब राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे. तर बघा हे पहिलं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे पहा, कितवं पहिलं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस हे कोणत्या तत्वावर आधारित आहे? तर मित्रांनो हे पाहिलं तर बघा भारतीय परंपरा, सांस्कृतिक मूल्यांची जपणूक, प्रत्येक व्यक्तीच्या सर्जनात्मक क्षमतांचा विकास, चिकित्सक विचार आणि समस्या निराकरणाच्या क्षमतेचा विकास, म्हणजे या सर्वांवर आधारित आहे पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस हे शाश्वत विकासाचे ध्येय क्रमांक टिंबटिंबचा समावेश असलेल्या एकविसाव्या शतकास अनुरूप शिक्षण व्यवस्था प्रस्थापित करते.
तर मित्रांनो लक्षात ठेवा, याचं योग्य उत्तर आहे पहा कितव्या टिंबटिंबचा समावेश असलेल्या एकविसाव्या शतकास अनुरूप शिक्षण व्यवस्था प्रस्थापित करते. तर ऑप्शन क्रमांक एक चारचा समावेश असलेला, लक्षात ठेवा चार. पुढचा प्रश्न मित्रांनो, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसचं मुख्य उद्दिष्ट कोणता मानव घडवण्याचा आहे? कोणता मानव घडवण्याचा आहे? त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार वरील सर्व. बघा, तर्कसंगत विचारकृती करण्यास सक्षम असणारा, नैतिक अष्टीदान आणि मूल्यांची युक्त मानव, करुणा आणि सहानुभूती बाळगणारा. लक्षात ठेवा वरील सर्व. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस अनुसार इयत्ते अखेर सर्व विद्यार्थ्यांची पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान साध्य करण्यासाठी सर्वोच्च प्राधान्य देणे आवश्यक आहे. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल काय बघा तिसरी, लक्षात ठेवायचे पहा दोन हजार वीस नुसार तिसरीच्या इयत्ते अखेर सर्व विद्यार्थ्यांना पायाभूत साक्षरता, संख्याचं ज्ञान साध्य करण्यासाठी सर्वोच्च प्राधान्य देणं आवश्यक आहे. नेक्स्ट मित्रांनो, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस अनुसार शिक्षणामध्ये कौशल्य आवडीनुसार जीवनात कसं स्वतःचे मार्ग निवडण्याची मुभा द्यावी हे विधान कसं आहे? तर मित्रांनो हे पूर्ण सत्य विधान आहे पहा, ऑप्शन क्रमांक एक पूर्ण सत्य विधान आहे. नेक्स्ट आहे पहा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस अनुसार विविध अध्ययन क्षेत्रातील अभ्यासक्रम, अभ्यासक्रम बाह्य उपक्रम, त्याच्यानंतर तद्वत व्यावसायिक आणि शैक्षणिक प्रवाह यांच्यामध्ये मित्रांनो काय असलं पाहिजे, भेद नसला पाहिजे. लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक एक भेद नसला पाहिजे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस ची प्रमुख वैशिष्ट्ये कोणती आहेत? तर मित्रांनो राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस ची प्रमुख वैशिष्ट्ये कोणती आहेत? तर बहुशाखीय ज्ञान, एकात्मकता, पाठांतरापेक्षा संकल्पनात्मक आकलनावर भर, नियमित स्वरूपाच्या आकारिक मूल्यमापनावर भर. बघा वरील सर्व हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा, लक्षात ठेवा वरील सर्व. पुढचा प्रश्न मित्रांनो, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस बाबत खालीलपैकी कोणतं विधान चुकीचं आहे? आता या ठिकाणी आपल्याला चुकीचं विधान कोणतं आहे ते ओळखायचं आहे पहा. तर मित्रांनो हेच विधान चुकीचं आहे चार नंबरचं, शिक्षण ही खाजगी सेवा हे चुकीचं आहे. भारतीय ज्ञान पद्धती आणि परंपराचा आदर, लोकसहभागास प्रोत्साहन, शिक्षण तज्ञाद्वारे प्रगतीचं निरंतर आणि संशोधन आणि नियमित मूल्यांकन हे सगळे बरोबर आहे, परंतु चार नंबरचा ऑप्शन चुकीचा आहे पहा. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस अनुसार शिक्षण ही एक सार्वजनिक सेवा आहे आणि दर्जेदार दर्जेदार शिक्षण मिळणे हा एक प्रत्येक बाल बालकाचा मूलभूत अधिकार आहे, हे विधान कसं आहे? तर हे विधान मित्रांनो संपूर्ण बरोबर आहे पहा, लक्षात ठेवा संपूर्ण बरोबर आहे. एन ई पी दोन हजार वीस अनुसार मेंदूचा किती टक्के विकास हा वयाच्या सहाव्या वर्षापूर्वी होतो, म्हणून वयाच्या सहा वर्षापर्यंत जर मेंदू विकासाला चालना दिली तर मुलांचा योग्य बौद्धिक विकास होऊ शकतो.
तर लक्षात ठेवा मित्रांनो, पंच्याऐंशी याचं योग्य उत्तर आहे. पहा, लक्षात ठेवा, पंच्याऐंशी टक्के. एन ई पी दोन हजार वीस अनुसार मेंदूचा पंच्याऐंशी टक्के हा विकास वयाच्या सहाव्या वर्षापूर्वी होतो. पहा, पुढचा प्रश्न आहे, पूर्व बाल्य अवस्था विकासाची निगा घेण्यासाठी गुणवत्तापूर्ण शिक्षणाची सार्वत्रिक तरतूद लवकरात लवकर टिंबटिंब पूर्वी करायला पाहिजे. तर मित्रांनो, टिंबटिंब पूर्वी करायला पाहिजे तर दोन हजार तीस पूर्वी करायला पाहिजे. किती? दोन हजार तीस पूर्वी. नेक्स्ट आहे पहा या ठिकाणी, प्रारंभिक बाल्यावस्थेतील निगा व शिक्षण म्हणजे early childhood care and education याचं इंग्रजीमध्ये संक्षिप्त रूप कोणतं आहे? तर इंग्रजीमध्ये संक्षिप्त रूप आपल्याला विचारलं आहे, तर लक्षात ठेवा ई डबल सी ई हे काय बघायचा शॉर्ट फॉर्म आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे मित्रांनो, एन ई पी दोन हजार वीस अनुसार बालक वयाच्या सहाव्या वर्षी शारीरिक बौद्धिक दृष्ट्या तयार असावे यासाठी बालकाचा विकास, निगा आणि शिक्षणाचं सार्वत्रिकरण लवकरात लवकर किंवा टिंबटिंब पूर्वी होणं आवश्यक आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, कधी होणं आवश्यक आहे? तर दोन हजार तीस पूर्वी होणं आवश्यक आहे. पहा, लक्षात ठेवायचे. पहा, प्रारंभिक बाल्यावस्थेमध्ये निगा आणि शिक्षण यासाठीचा राष्ट्रीय अभ्यासक्रम आणि अध्यापनशास्त्रीय आराखडा खालीलपैकी कोणाकडून विकसित करण्यात येईल? तर मित्रांनो, कोणाकडून विकसित करण्यात येईल? तर N C E R T, लक्षात ठेवा, N C E R T कडून विकसित करण्यात येईल. N C E R T कडून जन्म ते आठ वर्ष वयोगटासाठी जो अभ्यासक्रम आराखडा निर्मित करण्यात येईल त्यामध्ये कोणत्या बाबीवर भर असेल? तर त्यामध्ये कोणत्या बाबीवर भर असेल? विविध कला आणि काव्य, खेळ आणि गाणी, स्थानिक भौगोलिक परंपरा, म्हणजे वरील सर्व याचं योग्य उत्तर आहे. पहा, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रारंभिक बाल्यावस्थेमध्ये निगा आणि शिक्षण यासाठी प्रशिक्षित असलेले कर्मचारी आणि शिक्षक यांची भरती करून त्या संबंधित शिक्षण बालकांना कोणत्या संस्थांमधून दिलं जाईल? तर मित्रांनो, कोणत्या संस्थांमधून? तर स्वतंत्र अंगणवाड्या, प्राथमिक शाळांच्या परिसरात अंगणवाड्या, स्वतंत्र पूर्व प्राथमिक शाळा, म्हणजे वरील सर्व आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, एन ई पी दोन हजार वीस अनुसार ज्या अंगणवाडी सेविकांचे शिक्षण दहा म्हणजे बारावी यापेक्षा अधिक झालेले असेल त्यांना प्रारंभिक बाल्यावस्थेतील निगा आणि शिक्षण याचा किती महिन्यांचा प्रमाणपत्र कोर्स पूर्ण करून घेण्यात येईल? तर सहा महिन्यांचा प्रमाणपत्र कोर्स पूर्ण करून घेण्यात येईल. पहा, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, एन ई पी दोन हजार वीस अनुसार ज्या अंगणवाडी सेविकांचे शिक्षण बारावीपेक्षा कमी झाले असेल त्यांना किती वर्षाचा पदविका अभ्यासक्रम देऊन त्यांना प्रारंभिक बाल्यावस्थेमध्ये निगा आणि शिक्षण या संबंधित साक्षरता आणि संख्याज्ञान इतर बाबींचं प्रशिक्षण देण्यात येईल? तर मित्रांनो लक्षात ठेवा, याचं योग्य उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक एक, एक वर्ष. लक्षात ठेवा, एक वर्ष या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे. पहा.
पुढचा प्रश्न मित्रांनो, एन ई पी दोन हजार वीसच्या अहवालामध्ये असं नमूद करण्यात आलं आहे की वर्तमान स्थितीमध्ये मूलभूत गणितीय क्रिया करण्याची क्षमता प्राथमिक शाळेमधील टिंबटिंब विद्यार्थ्यांना प्राप्त झालेल्या नाहीत. तर लक्षात ठेवा मित्रांनो, पाच कोटींपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना या ठिकाणी प्राप्त झालेल्या नाहीत. पहा, पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, सर्व मुलांसाठी पायाभूत साक्षरता आणि संख्या ज्ञान या क्षमता प्राप्त करण्यासाठी राष्ट्रीय मोहीम हाती घेऊन तिसरी पर्यंतच्या प्रत्येक विद्यार्थ्याला टिंबटिंब पर्यंत मदत करणे हे सर्वोच्च प्राधान्य राहील. तर दोन हजार पंचवीस पर्यंत मदत करणे सर्वोच्च प्राधान्य राहील मित्रांनो. आता पंचवीस चालू झाले, तुम्ही पहा. नेक्स्ट मित्रांनो, the digital infrastructure for knowledge sharing म्हणजे या टिंबटिंब शैक्षणिक मंचावर मूलभूत साक्षरता आणि संख्याज्ञान यांच्या संबंधित उच्च गुणवत्तेच्या संसाधनाचा राष्ट्रीय ज्ञान स्रोत उपलब्ध करून दिला जाईल. तर मित्रांनो दीक्षा लक्षात ठेवायचं पहा, दीक्षा याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट मित्रांनो, कला एकात्मीकरण हा टिंबटिंब दृष्टिकोन आहे की ज्यामध्ये वेगवेगळ्या विषयातील संकल्पना शिकण्यासाठी कला संस्कृतीचे विविध पैलू आविष्कार यांचा वापर केला जातो. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर काय होईल पहा या ठिकाणी की आंतरविद्याशाखीय, लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक चार आंतरविद्याशाखीय याचं योग्य उत्तर होईल पहा. एन ई पी दोन हजार वीस मध्ये शालेय शिक्षणाच्या चारही स्तरावर देशातील विविध राज्यामध्ये शक्य होईल त्यानुसार टिंबटिंब किंवा इतर वेगळी पद्धत लागू करण्यात येईल. तर मित्रांनो इतर वेगळी पद्धत लागू करण्यात येईल तर सत्र पद्धती याचं योग्य उत्तर होईल पहा. एन ई पी दोन हजार वीस अनुसार लहान मुले टिंबटिंब मधून महत्त्वाच्या संकल्पना अधिक लवकर शिकतात. तर कोणत्या याच्यातून तर पाहिलं तर आपली मातृभाषेमधून महत्त्वाच्या संकल्पना अधिक लवकर शिकतात, लक्षात ठेवा मातृभाषा, समजलं, मातृभाषा. पुढचा प्रश्न मित्रांनो, एन ई पी दोन हजार वीस अनुसार ज्या ठिकाणी शक्य असेल तेथे कमीत कमी इयत्ता टिंबटिंब पर्यंत अपेक्षित इयत्ता आठवी आणि त्यापुढे शिक्षणाचे माध्यम मातृभाषा राज्याची भाषा असेल. याचं योग्य उत्तर आहे पहा मित्रांनो ऑप्शन क्रमांक पाचवी पर्यंत मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार. पुढचा प्रश्न मित्रांनो, विज्ञान आणि गणित विषयांची उच्च गुणवत्तेची पाठ्यपुस्तके तयार करण्यात येतील, त्यामुळे विद्यार्थी मातृभाषेत आणि इंग्रजीमध्ये विचार करण्यास व बोलण्यास सक्षम बनतील. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन द्विभाषिक, ऑप्शन क्रमांक दोन द्विभाषिक. विज्ञान आणि गणित विषयांची उच्च गुणवत्तेची पाठ्यपुस्तके तयार करण्यात येणार आहे, त्यामुळे काय होणार आहे, द्विभाषिक तयार करण्यात येणार आहे पहा.
प्रत्येक विद्यार्थी इयत्ता टिंबटिंब दरम्यान राज्य आणि स्थानिक समूहाद्वारे निश्चित केलेले स्थानिक कौशल्य विषयक शिक्षण पूर्ण करतील. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो सहा ते आठ. लक्षात ठेवा, इयत्ता सहावी ते आठवी दरम्यान. नेक्स्ट पहा, भारतीय विद्यार्थ्यांना लहान वयामध्ये योग्य तेच करणे आणि नैतिक तर्काच्या आधारे निर्णय घेणे यासाठी टिंबटिंब महत्त्वाचं ठरतं. तर बघा, मूल्य शिक्षण या ठिकाणी महत्त्वाचं ठरतं. काय? मूल्य शिक्षण. पुढचा प्रश्न आहे पहा, टिंबटिंब संस्थेने अभ्यासक्रमानुसार तयार केलेल्या उच्च दर्जाची पाठ्यपुस्तके लक्षात घेऊन राज्यनीत्यास अनुसरून प्रादेशिक भाषेतून पाठ्यपुस्तके विद्यार्थ्यांना उपलब्ध करून द्यावी. तर मित्रांनो लक्षात ठेवा, एन सी आर टी, लक्षात ठेवा एन सी आर टी संस्थेने. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, शिक्षण मंत्रालयाने विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी ज्ञानाच्या संपादनुकीचे मूल्यांकन आढावा विश्लेषण केंद्र यासाठी कोणतं मंडळ स्थापन केलं आहे? तर मित्रांनो कोणतं मंडळ स्थापन केलं आहे? तर ऑप्शन क्रमांक एक परख हे मंडळ स्थापन केलेले आहे. पहा कोणतं? परख. नेक्स्ट आहे पहा, राष्ट्रीय चाचणी संस्था म्हणजे एन टी ए कोणती कार्य करेल? तर मित्रांनो एन टी ए कोणती कार्य करेल? तर उच्च दर्जाची सामान्य कल चाचणी वर्षातून दोनदा घेणारे. या प्रवेश परीक्षेचा उद्देश विद्यार्थ्यांचे संकल्पनात्मक ज्ञान आणि उपयोजन उपयोजन क्षमता तपासणे हा असेल. एन टी ए संस्था विद्यापीठाचा प्रवेश परीक्षा घेण्याचा भर कमी करून उच्च दर्जा टिकवून ठेवेल. म्हणजे वरील सर्व काय पाहिजे योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रव प्रज्ञावान मुलांच्या शिक्षणासाठी आवश्यक मार्गदर्शन तत्व खालीलपैकी कोणती संस्था विकसित करते? तर बघा N C E R T ही जी एक संस्था आहे आणि एन सी टी ही एक संस्था आहे. पहा पुढचा प्रश्न मित्रांनो, उत्कृष्ट विद्यार्थ्यांनी शिक्षकी पेशा स्वीकारावा यासाठी टिंबटिंब वर्षीय गुणवत्तापूर्व एकात्मिक शिक्षणशास्त्र शिक्षणशास्त्र पदवी अभ्यासक्रम विकसित करण्यात येईल. तर बघा चार वर्षीय, किती? चार वर्षीय. पुढचा प्रश्न मित्रांनो, एन ई पी दोन हजार वीस अनुसार उच्च शिक्षणामध्ये अस्तित्वात असलेली आठशे विद्यापीठे आणि चाळीस हजार महाविद्यालये यांचे रूपांतर टिंबटिंब उत्कृष्ट संस्थेमध्ये करण्यात येईल. तर मित्रांनो किती? तर पंधरा हजार, ऑप्शन क्रमांक एक पंधरा हजार संस्थेमध्ये करण्यात येईल. एन ई पी दोन हजार वीस अनुसार शिक्षक आणि शिक्षण अभ्यासक्रमांचे स्वरूप कसं असणार आहे? तर बघा चैतन्यमय बहुविध शाखांनी सुसज्ज चार वर्षाचा अभ्यासक्रम, उत्कृष्ट शिक्षक घडवणे, म्हणजे वरील सर्व हे याचे योग्य उत्तर आहे. पहा राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस अनुसार टिंबटिंब शिक्षण सर्व प्रकारच्या शिक्षणाचा अविभाज्य भाग असेल. तर मित्रांनो व्यावसायिक शिक्षण सर्व प्रकारच्या शिक्षणाचा अवि अविभाज्य भाग असेल. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व शिकाऊ विद्यार्थ्यांपैकी किमान किती टक्के विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षणाचा लाभ मिळावा हे उद्दिष्ट आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो पन्नास टक्के. नेक्स्ट आहे पहा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार स्थापन करण्यात येणारी नॅशनल रिसर्च फाउंडेशन संस्था कोणत्या बाबतीत पुढाकार घेणार आहे? तर बघा, संशोधन, नवकल्पना, संशोधन दर्जा म्हणजे वरील सर्व बाबत या ठिकाणी पुढाकार घेणार आहे. पहा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार युवक प्रौढ यांच्यामध्ये किती टक्के साक्षरता साध्य करण्याचं उद्दिष्ट आहे? तर शंभर टक्के याचं योग्य उत्तर होईल. पहा, लक्षात ठेवा, शंभर टक्के. आणि पुढचा प्रश्न आहे पहा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात कोणाच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय शिक्षण आयोग स्थापन करण्यात येईल? तर पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली.
मध्ये जा मित्रांनो, वेळ फार कमी पहा, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण पी डी एफ फास्ट रिव्हिजनसाठी तयार केले आहेत. पहा, नोट्स पाहिलं मित्रांनो, एकदम चांगले क्वालिटीचे आहे. तुम्ही प्रश्न बघितले कशी क्वालिटी, तसेच नोट्स पण तुम्हाला क्वालिटीचे भेटणार. फोकस आपण कशावर केलेला, जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत, संप्रेषण असेल, त्याच्यानंतर शालेय पोषण आहार, एन ई पी दोन हजार वीस असेल, यावरती मित्रांनो आपण जे काही महत्त्वाचे टॉपिक काढलेले ते सगळे प्रश्न या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर सगळ्यांनी पी डी एफ घेऊन टाका. फोनपेमध्ये जा, तीनशे नव्याण्णव रुपये पे-, पेमेंट करा आणि लगेच स्क्रीनशॉट पाठवा. पहा, याच नंबरला मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळं काही पाठवून देईल. पहा, वेळ अत्यंत कमी आहे बघा, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठीच आपण या शॉर्ट नोट्स तयार केले आहेत. पहा, योग्य दिशेने अभ्यास करा, यश नक्कीच आपलं वाट पाहतंय. त्यामुळे लवकरात लवकर घ्या. आता तुम्ही म्हणता वेळ नाही, आता माझं काही खरं नाही, तर मित्रांनो असा विचार करू नका शिक्षक मित्रांनो, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. कारण की शेवटच्या बॉलमध्ये म्हणजे आपल्याला जे काही शेवटचे दिवस भेटलेत त्यामध्ये जर आपण थोडा जोर लावला, पुश केला, आता बघा सगळे शिक्षक लोक जॉब करून सगळे हँडल करून करत असतात, त्यामुळे एवढं पण टेन्शन घेऊ नका, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. पहा, कॉम्पिटिशन जास्त आहे असं काही विचार आणू नका, अभ्यास करा, यश नक्की तुमचंच आहे. पहा, त्यामुळे लवकरात लवकर सगळ्यांनी तीनशे नव्याण्णव रुपये या नंबरला फोनपे करा. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईल. सगळे विषय या ठिकाणी असणार आहेत. पहा, लवकरात लवकर घ्या. हा जो काही नंबर आहे मित्रांनो, या नंबरला फोनपे करा आणि याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा, सगळ्या पी डी एफ मी तुम्हाला देऊन टाकील.